नमस्कार मंडळी, तर आज आपण पचायला हलका चवीलाही जबरदस्त असा मूग डाळीचा नाश्त्याचा पदार्थ बनवतोय. हा पदार्थ एकदा बनवला की नेहमीच बनवाल इतका स्वादिष्ट आणि बनवायलाही अतिशय सोपा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आपण आता हे एका वाटीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा ओवा आणि अर्धा चमचा तेल यामध्ये घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आपले सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. आपण पुरीसाठी पीठ मळतो अगदी तसंच पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊया.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं मी घट्ट मळून घेतलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि याला दहा मिनिटं छान असं मुरू द्यायचंय. आपलं पीठ छान असं मुरतंय तोपर्यंत आपण एक चटपटीत चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलंय. आता यामध्ये आपल्याला मुठभर कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या, तीन ते चार लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं घालायचंय. त्यानंतर अर्धा चमचा काळं मीठ यामध्ये घालायचंय. त्यानंतर चवीपुरतं साधं मीठ यात घालायचंय, एक चमचा साखर, त्यानंतर दोन चमचे बारीक शेव यामध्ये घालायची आहे. त्यानंतर अर्ध लिंबू यामध्ये आपल्याला पिळून घालायचंय. त्यानंतर थोडंसं पाणी यामध्ये घालायचंय. त्यानंतर याला झाकण लावूया आणि मिक्सरवरती बारीक असं फिरवून घेऊया. तर इथे आपली चटपटीत चटणी बनवून तयार झालेली आहे. थोड्या वेळासाठी आपण ही बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक वाटी मुगाची डाळ घेतली. डाळ दोन ते तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतली आणि दोन तास पाण्यात भिजत ठेवली होती. हे बघा, डाळ आपली मस्त भिजलेली आहे. आता यामधलं आपल्याला सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे.
डाळ आपली मिक्सरच्या भांड्यात काढून झाली की यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचंय आणि याला बारीक असं वाटून घ्यायचंय. पाणी आपल्याला खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर मिश्रण आपलं पातळ होऊ शकतं. तर इथे मी एक ते दोन चमचेच पाणी यामध्ये घालतीये. त्यानंतर याला झाकण लावायचंय आणि मिक्सरवरती बारीक असं फिरवून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही डाळ मस्त अशी बारीक फिरवून झालेली आहे. हे बघा, आपण आता ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालायचंय. पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला धने जिरे पूड यामध्ये घालायची आहे. दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर बारीक चिरलेला पाव वाटी कोबी यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यात घालायचा आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर देखील आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. आपलं हे डाळीचं मिश्रण बनवून तयार झालं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. इकडे दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठही छान असं मुरलेलं आहे. हे बघा, याला पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आपलं पीठ छान असं एकजीव करून झालं की याचे दोन समान भाग आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, त्यानंतर याला हातावर छान असं गोल करून घ्यायचं आहे आणि सुक्या पिठामध्ये बुडवून याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर आपला हा गोळा चपातीप्रमाणे लाटून झालेला आहे. हे बघा, खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाहीये, अशा पद्धतीने मी लाटून घेतलेला आहे. आपण आता याच्या पुऱ्या पाडून घेऊया. पुऱ्या पाडण्यासाठी इथे मी छोट्या डब्याचं झाकण घेतलेलं आहे. आपण आता पुऱ्या पाडून घेऊया.
पुऱ्या आपल्या कट करून झाल्या की साईडचं पीठ आपल्याला काढून घ्यायचंय. त्यानंतर काटेरी चमच्याच्या साहाय्याने याला होल पाडून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे आपल्या सगळ्या पुऱ्यांना छान असे होल पाडून झालेले आहेत. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या बनवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या पुऱ्या छान अशा लाटून झालेल्या आहेत. आता यामधल्या चार ते पाच पुऱ्या मी पोलपटावर ठेवून घेतेय. पुऱ्या आपल्या पोलपटावर ठेवून झाल्या की यावरती आपल्याला डाळीचं मिश्रण लावून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने. खूप जास्त लावू नका, थोडं थोडंसंच लावून घ्या. आपल्या ह्या पुऱ्यांना डाळीचं मिश्रण लावून झालेलं आहे. आपण आता ह्या तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आपण आता यामध्ये पुऱ्या सोडून तळून घेऊया. पुरी सोडत असताना मिश्रण लावलेली बाजू आपल्याला खालच्या बाजूने घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला पुरी सोडायची आहे. पुऱ्या तळण्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच आपल्याला ह्या पुऱ्या सोनेरी रंगावरती छान अशा तळून घ्यायच्या. एक बाजू छान तळून झाली मगच आपल्याला ही पुरी पलटी करून घ्यायची आहे. आपण आता ही पुरी पलटी करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या पुऱ्या मस्त अशा कुरकुरीत तळून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्या चटपटीत अशा मुगाच्या पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि सोबतच ही चटपटीत चटणी सुद्धा बनवून तयार आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.